कृषी उत्पन्न बाजार समिती आखाडा बाळापूर दोन हजार पंचवीस होऊ घातलेल्या या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये मी सहभाग नोंदवू शकलो नाही, कारण की माझ्या आईची तब्येत अचानक खराब झाली आणि मी आईला घेऊन मुंबईला आलो. त्यामुळे या निवडणुकीमध्ये मी माझ्या मतदार बांधवापर्यंत पोहोचू शकलो नाही. त्यामुळे या व्हिडिओद्वारे मी आपल्या सर्व मतदार बांधवांना विनंती करतोय की शिव शेतकरी विकास पॅनल या पॅनलला आपल्याला प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे. आमची निवडणूक निशाणी कबशी आहे आणि या कबशीवरती माझ्या सर्व मतदार बांधवांना विनंती करतोय की आपण या कबशीवरती आपल्या फुलीचा ठसा मारावा आणि शिव शेतकरी विकास पॅनल यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं. पुन्हा आपल्या सर्वजणांना मी विनंती करतो की मी आपल्यापर्यंत पोहोचू शकलो नाही, याचं कारण आपल्या सर्वजणांना माहीत आहे की माझ्या आईची तब्येत खराब आहे. मी मुंबईला लीलावती हॉस्पिटल या ठिकाणी ऍडमिट केल्यामुळे मी आपल्यापर्यंत पोहोचू शकलो नाही. तरी माझ्या सर्व मतदार बांधवांना पुन्हा एकदा मी कळकळीची विनंती करतो की कबशी या निशाणीवरती आपण फुलीचा ठसा मारावा आणि शेतकरी विकास पॅनल यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं ही आपल्याला विनंती करतोय.